बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं सिंधुदुर्ग जिल्ह्यात पहिल्यांदाच शिवउद्योग संघटना कोकणी महोत्सव दोन हजार पंचवीस या भव्य उपक्रमाचं शानदार उद्घाटन गुरुवारी सिंधुदुर्ग राजा मैदानावर झालं. कोकणातली खाद्यसंस्कृती आणि स्थानिक उत्पादनांना प्रोत्साहन देण्यासाठी आयोजित करण्यात आलेल्या या महोत्सवाला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. तीन दिवस चालणाऱ्या या महोत्सवाची अठरा ऑक्टोबरला सांगता होणार आहे. या महोत्सवामध्ये कोकणात उत्पादित झालेले सर्व प्रकारचे पारंपरिक खाद्यपदार्थ एकाच ठिकाणी स्टॉलवर उपलब्ध आहेत. हा महोत्सव विशेषतः महिला बचत गट आणि विविध गृहोद्योग यांच्यामार्फत बनवलेल्या फराळांचं प्रदर्शन आणि विक्रीचं केंद्र ठरलं आहे. या उपक्रमामुळे स्थानिक महिलांना आणि लघु उद्योजकांना त्यांच्या उत्पादनांचं प्रदर्शन आणि विक्री करण्यासाठी एक मोठं व्यासपीठ मिळालंय. शिवसेनेमार्फत सिंधुदुर्ग जिल्ह्यात पहिल्यांदाच असा उपक्रम यशस्वीपणे राबवण्यात आलाय. या प्रदर्शनात तेवीस स्टॉल लावण्यात आले आहेत. या यशानंतर यापुढे सुद्धा असे नवनवीन उपक्रम राबवले जातील अशी ग्वाही यावेळी आयोजकांनी दिली. स्थानिकांना उद्योजक होण्यासाठी प्रोत्साहन देणं हे आमचं ध्येय आहे. या महोत्सवामुळे बचत गटांना आणि गृहोद्योगांना मोठा आधार मिळतोय. त्यामुळे सर्व नागरिकांनी या महोत्सवाला अवश्य भेट द्यावी आणि स्थानिक उद्योजकांना पाठिंबा द्यावा असं आवाहन या महोत्सवाच्या समन्वयक रचना नेरुरकर यांनी केलंय. शिवउद्योग सेनेचं कार्य संपूर्ण महाराष्ट्रभर सुरू आहे. अशा प्रकारचे उपक्रम प्रत्येक सणासुदीला राबवले जाणार असल्याचं शिवसेना महिला जिल्हा प्रमुख दीप्ती पडते यांनी सांगितलं. बाईट जिल्हा जिल्हा प्रमुख दीपलक्ष्मी पडते, शिवसेना उपजिल्हा प्रमुख विकास गावकर आणि अरविंद करलकर, शिवसेना कुडाळ तालुका प्रमुख तथा महोत्सव समन्वयक रचना नेरुरकर, शिवसेना जिल्हा सचिव दादा साईल, कुडाळ तालुका प्रमुख विनायक राणे आणि दीपक नारकर, उपतालुका प्रमुख देवेंद्र नाईक, युवा तालुका प्रमुख सागर वालावलकर आणि अनिकेत तेंडुलकर, युवती तालुका प्रमुख दीपाली कानसे, तालुका सचिव रेवती राणे, शहर अध्यक्ष श्रुती वर्धम, तालुका संघटक रोहित भोगटे, विभाग प्रमुख सौरवी चव्हाण, उपतालुका प्रमुख मधुरा राऊळ, शिवउद्योग संघटना युवती वेंगुर्ला तालुका प्रमुख पूजा तेंडुलकर, शिवउद्योग उपतालुका प्रमुख राजन तोंडवलेकर, शिवउद्योग संघटना युवती कुडाळ तालुका प्रमुख सारिका कदम, शिवउद्योग उपतालुका प्रमुख पूजा तोंडवळेकर, राजन भगत, प्रसन्न गंगावणे, जयदीप तुळसकर, राकेश नेमळेकर, राकेश कांदे, चंदन कांबळी, चेतन पडते, सिद्धेश परब, रंजिता नेरुरकर आणि स्टॉलधारक उपस्थित होते. अभूतपूर्व प्रतिसादामुळे महोत्सव यशस्वीरित्या सुरू असून या निमित्तानं सिंधुदुर्गवासियांना कोकणी पदार्थांची चव चाखण्याची आणि स्थानिक उत्पादनांना प्रोत्साहन देण्याची सुवर्णसंधी प्राप्त झाली आहे. उद्या अठरा ऑक्टोबरला या महोत्सवाची सांगता होणार आहे.
नमस्कार. शिवसेना प्रणित शिवउद्योग संघटना दिवाळीनिमित्त आम्ही सिंधुदुर्गाचा राजा या मैदानात बचत गटाचे आणि महिलांना प्रोत्साहन मिळावं म्हणून स्टॉलचं आयोजन केलं होतं. सोळा, सतरा, अठरा या दिवशी आपण हा स्टॉलचे नियोजन केलं आहे. त्यानिमित्त आम्ही सतरा स्टॉलचे नियोजन केलं होतं, पण त्याहीपेक्षा जास्त म्हणजे टोटल पंचवीस स्टॉल इथे उपलब्ध झाले आहेत आणि त्यांना आपण जागा उपलब्ध करून दिली आहे. उमेदचे पण दहा बचत गटांना सुद्धा आपण जागा उपलब्ध करून दिली आहे. शिवउद्योग संघटनेच्या मार्फत महिलांना जे उत्पादनं करतात त्यांना कसं मार्केट मिळावं या ही संकल्पना आहे आणि माननीय निलेश राणे साहेब यांच्या माननीय आमदार निलेश साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपण या स्टॉलचे आयोजन केलं आहे. प्रत्येक स्टॉलमध्ये विविध प्रकारचे उत्पादनं इथे अवेलेबल उपलब्ध आहेत. आकाशकंदील म्हणा, मेणबत्ती, रांगोळी, कोणी मसाले, विविध प्रकारचे लाडू या या स्टॉलमध्ये उपलब्ध आहेत. मी सर्व नागरिकांना आवाहन करीन की या स्टॉलला सर्व सर्वांनी भेट देऊन त्यांना चांगला प्रतिसाद द्यावा, वस्तूची खरेदी करावी. त्यानिमित्ताने त्यांनाही प्रोत्साहन मिळेल आणि त्यांचा मालही खपला जाईल, विकला जाईल. यानंतर शिवउद्योग संघटनेच्या माध्यमातून रोजगार कसा निर्माण करून देता येईल युवक युवतींना, महिलांना, पुरुषांना याचं कायम जिल्हा प्रमुख आमचे विश्वास गावकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आपल्या कुडाळ विधानसभा मतदार आमदार निलेश साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली संघटना पण कशी वाढेल या दृष्टिकोनातून हा आमचा प्रयत्न आहे. तर सर्वांनी या स्टॉलना भेट देऊन नागरिक सर्वांनी स्टॉलला भेट देऊन उत्स्फूर्त मालाची खरेदी करावी. स्टॉलची सोळा, सतरा, अठरा पर्यंत हा स्टॉल आहे. वेळ दहा ते दहा असणार आहे.
आज हा शिवउद्योग संघटनेमार्फत कार्यक्रम घेण्याला घेण्यात येणार आला आहे. या कार्यक्रमाचे आयोजक आदरणीय निलेशजी राणे साहेब यांच्या संकल्पनेतून, तसेच या शिवउद्योगचे जिल्हा प्रमुख गावकर साहेब, तसेच उप उपजिल्हा प्रमुख आपल्या रचनाताई यांच्या माध्यमातून जिल्ह्यातील सर्वच बचत गटाच्या महिला किंवा ज्या स्वयंप्रेरित काम करत असलेल्या महिला यांना यांच्या उद्योगाला एक चालना मिळावी एवढाच हा शिवसेनेमार्फत कार्यक्रम घेण्याचा हेतू आहे. येणाऱ्या दिवाळी सणाच्या या सर्व महिलांना व आपल्या सर्वांनाही शुभेच्छा देते व त्या अनुषंगाने इथे सर्व कार्यक्रम आम्ही घेतला आहे. त्यामध्ये कपड्यांचे स्टॉल आहेत, आकाशकंदील आहेत, पणत्या आहेत, गृहउद्योग ज्या महिला करतात त्या गृहउद्योग करणाऱ्या महिलांकडून फराळाचं साहित्य आहे. मी या माध्यमातून सर्वांना आवाहन करते की या स्टॉलला भेट द्या, आपण स्थानिक खरेदीकडे लक्ष द्यावे, तिकडे स्थानिकांकडून खरेदी करावी, असा आमचा एक वेगळा एक हेतू आहे. त्यामुळे आम्ही हा कार्यक्रम आयोजित केला आहे. हा कार्यक्रम तीन दिवस चालणार आहे. त्यामुळे आमच्या पक्षाच्या सर्व महिला पदाधिकारी या ठिकाणी असतीलच, पण जास्तीत जास्त लाभ गावातील या संपूर्ण जिल्ह्यातील सर्व बचत गटाच्या महिला आहेत त्यांना कुठेतरी प्रोत्साहन मिळावं, त्यांनी केलेल्या उत्पादनाला एक योग्य मार्केट मिळावं, यासाठी रचनाताई आणि गावकर साहेबांनी केलेला हा एक छोटासा प्रयत्न आहे. शिवउद्योग संघटना ही संपूर्ण जिल्हा आणि संपूर्ण महाराष्ट्रभर कार्यरत आहे. आता त्याचं काम एक मोठ्या प्रमाणात चालू झालं आहे आणि त्याला एक मूर्त स्वरूप देण्यासाठी आजचा हा एक आजचा मुहूर्त झाला आहे. यानंतर असेच प्रत्येक सणाच्या दिवशी किंवा जे जे उत्पादन आपल्या महिला करत असतील त्यांना योग्य ते मार्केटिंग मिळवून देण्यासाठी शिवउद्योग संघटना नेहमी कार्यरत राहील आणि आम्ही त्या सर्व महिलांच्या मागे असू. फक्त प्रोडक्शन करणं एवढं महत्त्वाचं नाही, त्याचं मार्केटिंग योग्य झालं पाहिजे, यासाठी हा एक प्रयत्न आहे. एवढं मी बोलते, या ठिकाणी थांबते आणि जास्तीत जास्त लोकांनी आमच्या या कार्यक्रमात सहभागी व्हावं. इकडे सहभागी झालेल्या सर्वांना शुभेच्छा देते. येणाऱ्या दिवाळी सणासाठी शुभेच्छा देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now डॉट कॉम.